गणेशोत्सवासाठी अवघे काही दिवस शिल्लक असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेश चित्रशाळामध्ये आता आपल्याला लगबग पाहायला मिळत आहे. गरीब असो वा श्रीमंत, कोकणात हा सण सर्वच जण मोठ्या धूमधडाक्यात साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतात. या सणाबरोबर गणेश भक्तांचं एक भावनिक नातंही दडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक वर्षापासून चालत असलेली ही परंपरा दिवसेंदिवस वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या मार्गाने या ठिकाणी हा गणेशोत्सव साजरा केला जातो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घरगुती गणेशोत्सवाबरोबरच सध्याच्या घडीला सार्वजनिक गणेशोत्सव ही मोठ्या प्रमाणात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सध्याच्या घडीला अवघे काही दिवस या गणेशोत्सवासाठी शिल्लक असल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच गणेश शाळांमध्ये आपल्याला लगबग पाहायला मिळते. त्याचप्रमाणे प्रत्येक घराघरात या गणेशोत्सवाची जय्यत तयारी होताना आपल्याला पाहायला दिसत आहे. एकूणच या गणेश चित्रशाळामध्ये ही लगबग वाढली असताना केवळ पर्जन्य राजाची कृपा आणि वीज वितरणचं सहकार्य अपेक्षित असावं अशी एक भाबडी आशा गणेश मूर्तिकारांना आहे. एकंदर Ganeshchaturthi पूर्वी नागपंचमी आणि त्याच्यानंतर येणारा सण अर्थात गोकुळ अष्टमी या सणांसाठीही कोकणवासीय सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. दरवर्षी चाकरमानी या गणेशोत्सवासाठी मुंबई, पुणे, कोल्हापूर किंवा परदेशातूनही या गणेश उत्सवासाठी आवर्जून कोकणात आपल्या घरी हजेरी लावतात. दरवर्षी पावसाचं विघ्न, खराब रस्ते आणि वीज वितरणचा हलगर्जीपणा यामुळे या गणेश भक्तांना नेहमीच त्रास सहन करावा लागत होता. मात्र नुकतंच चाकरमान्यांसाठी एक आनंदाची बातमी पालकमंत्री नितेश राणे यांनी नुकतीच दिली, ती म्हणजे समुद्री मार्गे अवघ्या 4 तासामध्ये चाकरमानी कोकणामध्ये अर्थात सिंधुदुर्गामध्ये दाखल होणार आहे. ही रोरो सेवा लवकरच पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून सुरू होणार आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव चाकरमान्यांसाठी खड्डेमुक्त असणार का याची प्रतीक्षा सर्वांनाच आहे. एकूणच या गणेशोत्सवासाठी सिंधुदुर्गातील गणेश भक्त सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर गणेश चित्रशाळामध्ये आतापर्यंत जर विचार केला तर रंगरंगोटी, त्याचबरोबर प्राथमिक स्तरावरची कामे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसत आहेत. आपण सध्या भेडशी येथील गणेश आर्ट स्टुडिओ अर्थात जी सुपरिचित देऊलकरांची गणपती शाळा म्हणून ओळखली जाते, त्या गणपती शाळामध्ये आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, आकर्षक गणेश मूर्ती या ठिकाणी रंगवलेले आहेत. काही गणेश मूर्तींचं काम अजूनही बाकी आहे. रेखीव पद्धतीने ज्याला आपण डोळे उघडणे म्हणतो ते अजूनही काही प्रमाणात बाकी आहे. दागिने घडवणं, दागिने घालणे अजून बाकी आहे. त्यानंतर या मूर्तींचं रूप आणखी मनमोहक असं असेल. एकूणच गणेश भक्त ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहेत त्याला अवघा महिना शिल्लक राहिलाय आणि त्यामुळे या गणेशोत्सवाची जय्यत तयारी करण्यामध्ये गणेश भक्तांबरोबर गणेश चित्रशाळेतील कारागीर गुंतलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच गणेश भक्तांसाठी यंदाचा हा गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडावा हीच गणपती चरणी प्रार्थना. माझा सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज मराठीसाठी जय भोसले, बेडशी.